अचानक एवढी आजारी पडले ना की दिवस रात्र फक्त झोपूनच राहावं लागतं. तर ते सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे नवरात्रीच्या म्हणजे सातव्या दिवशी संध्याकाळी आमचं ठरलं की देवीचं दर्शन घ्यायला जायचं. तर तिथे गेल्यावर समजलं एवढी मोठी गर्दी होती. चला म्हटलं आज काहीही झालं तरी दर्शन घ्यायचंच. तर इकडे चाललं होतं मुखदर्शन. तर जवळपास एक ते दीड तासाने आमचा नंबर जवळच आला होता. आणि म मध्ये बघा ना किती छान डेकोरेशन वगैरे केलं होतं. आणि जिथे जिथे नाही तिथे सगळीकडेच आमच्या हौचे मित्र भेटतच असतात. देवीचं मस्त दर्शन वगैरे झालं आणि हा साज पाहून तर मनाला प्रसन्नच वाटतं नाही का. तर हा आहे आसपासचा परिसर. आणि इथे बघा आमच्या आहो तर एकदम रिलॅक्समध्ये बसले होते, काय माहिती थकून गेले असतील दर्शनाला उभं राहून राहून. नंतर ओळखीचे तिथे आमचे गार्ड भेटले होते भरपूर जण, त्यांनी आम्हाला मस्त देवीचा गजरा आणून दिला होता. तर हा एक प्रकारे आशीर्वाद म्हणायचा नाही का देवीचा. तर संध्याकाळी मी घरी आल्यावर मला इतका ताप आला होता, म्हणजे मी दो दिवसभर आणि रात्रभर झोपूनच होते. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा म्हणजे आठव्या दिवशीचा व्हिडिओ. तर मी दिवसभर काहीच केलं नाही, काम वगैरे कधी केलं मम्मीने मला ते पण माहीत नाही. दिवस कधी झाला उगवला, रात्र कधी झाली ते पण समजलं नाही. तर संध्याकाळी मस्त इथे मग बरं वाटत होतं, ताप पण उतरला होता. मग मस्त चहा वगैरे केला, मस्त चहा पण पिले. आणि संध्याकाळी कॉलनीमध्ये नवरात्रीचे सवासण्या होते, तिकडे पण बोलावलं होतं, मग तिकडे गेले. तर असा होता माझा आठव्या दिवशीचा पूर्ण दिवस. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.